पुण्यातील शिक्रापूर येथे एक मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. इथे एका भरधाव ट्रकने एका व्यक्तीसह त्यांच्या दोन मुलांना चिरडलं आहे. एकाच कुटुंबातील तीन जणांचा अशा प्रकारे मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. या प्रकरणी शिक्रापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. पोलिसांनी आरोपी चालकाला ताब्यात सुद्धा घेतला आहे. या अपघातात मृत पावलेल्या वडिलांचं नाव गणेश खेडकर तर तन्मय खेडकर आणि शिवम खेडकर असं मृत पावलेल्या दोन चिमुकल्यांची नावे आहेत. सोमवारी सकाळी गणेश खेडकर हे आपल्या दोन्ही मुलांना दुचाकीवर घेऊन शाळेत सोडायला जात होता. चाकण शिक्रापूर महामार्गावरून जात असताना झालेल्या अपघातात तिघांचं जागीच निधन झालं. भरधाव वेगात आलेल्या ट्रकने त्यांना चिरडलं आहे. ट्रक चालवत असताना चालकाने मद्यप्राशन केलं होतं अशी प्राथमिक माहिती समोर आली. या अपघाताची घटना घडल्यानंतर आसपासच्या लोकांनी घटनास्थळी गर्दी केली. त्यामुळे काही काळ वाहतूक सेवा ठप्प झाली होती. घटनेची माहिती मिळताच शिक्रापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करत आरोपी ट्रक चालकाला देखील ताब्यात घेतलं. वडील मुलांना शाळेत सोडवायला जात असताना घडलेल्या भीषण अपघातात अशा प्रकारे एकाच कुटुंबातील तिघांचं निधन झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलिसांनी विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला असून ट्रक चालकाची चौकशी केली जात आहे. तसेच अपघाताचं नेमकं कारण काय पोलिसांकडून शोधलं जात आहे. तर दुचाकीवरून जात असताना पशुखाद्य वाहून नेणाऱ्या भरधाव ट्रकने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. त्यात गणेश खेडकर वयवर्ष पस्तीस, तन्मय खेडकर इयत्ता तिसरीमध्ये शिकत होता, तर शिवम खेडकर इयत्ता दुसरीमध्ये शिकत होता. गणेश खेडकर हे शिक्रापूर येथील रहिवासी. ते आपल्या मुलांना शाळेत सोडवण्यासाठी जात होते. तर तन्मय खेडकर हा इयत्ता तिसरीमध्ये शिकत होता. तो अभ्यासात चांगला हुशार होता आणि मित्रांमध्ये लोकप्रिय होता. तर शिवम खेडकर हा इयत्ता दुसरीमध्ये शिकणारा मुलगा. तो अत्यंत चंचल आणि आनंदी स्वभावाचा होता. अपघात झाल्यानंतर घटनास्थळावर मोठी गर्दी जमली होती आणि स्थानिक नागरिकांनी त्वरित मदतीचा प्रयत्न देखील केला. ही घटना शिक्रापूरसाठी अत्यंत दुर्दैवी आणि वेदनादायक आहे. परिसरातील परिसरातील नागरिकांनी महामार्गावरील वाहनांच्या वेगावर नियंत्रण ठेवण्याची मागणी केली. खेडकर कुटुंबातील तिघांचं निधन झाल्यामुळे संपूर्ण समाज हादरवून गेला आहे. या घटनेनंतर महामार्गावर सुरक्षा उपाययोजनांची गरज अधोरेखित झाली आहे. स्थानिक नागरिकांनी वेग मर्यादा आणि वाहतूक सुरक्षेच्या नियमांचे कठोर पालन करण्याचा आग्रह धरला.